तर मित्रांनो, आपल्या आता भरपूर कोंबड्या अशा खूड झालेल्या आहेत आणि आता भरपूर अशी हीट आहे, तर ही कोंबड्या इकडे आल्यात. आणि आता काय होतं मित्रांनो की भरपूर अशी हीट आहे, त्याच्यामुळे तुमच्या इथेही कोंबड्या ह्या अंडी म्हणजे अंड्यातून पिल्लू हे कमी काढत असणार आहेत, हे शंभर टक्के. कारण जवळपास चव्वेचाळीस पंचेचाळीस हीट आहे आणि अंड्याला तीस सेल्सिअसपासून च्या आतमध्ये म्हणजे बावीसपासून ते तीसमध्ये जर टेम्परेचर चांगलं भेटलं त्याला, तर काय होतं की तिथे त्या अंड्यातून पिल्लू बनायला सुरुवात होते. तर ह्या हिशोबाने कसं असतं की जर आपल्याकडे अंडी तुम्ही जर चांगल्या ठिकाणी ठेवत नसाल तर त्याच्यामध्ये थंड ठिकाणी तर काय होतं की त्याच्यामध्ये जीव तयार व्हायला सुरुवात होते, म्हणजे एम्ब्रियो तयार व्हायला सुरुवात होते. आणि अशाने काय होतं की त्या अंड्यातून पिल्लू निघायला पिल्लू बनायला स्टेप चालू होते. आणि आता वातावरणात असे बदल होत आहेत की रात्रीच्या वेळेस पूर्ण थंड होते, म्हणजे याच्यामुळे काय होतं की जे अंडी आहेत ती अंडी खराब होतात. ठीक आहे. तर आणि तीच अंडी आपण काय करतो की आपण कोंबड्याखाली ठेवतो आणि कोंबड्याखाली ठेवले की काय होतं, त्यातून पिल्लू ऑलरेडी डेड झालेला असतो आणि ह्याच्यामुळं आपल्याला रिझल्ट पाहिजे तसा येत नसतो. ठीक आहे. तर आपल्याला काय करायचं की आपल्याला अंडी जी आहेत हे तीन ते चार दिवसाची अंडी ठेवायची आहे. ठीक आहे. आणि ह्या पद्धतीने आपला सध्या पॅरेंट्स आहे. आता तुम्ही इकडे बघत असाल तर हा आपल्या पूर्ण अशा ह्या कोंबड्या इकडे तुम्हाला फिरताना दिसत असतील. बाकीच्या कोंबड्या इकडे फिरतायत, बाकीच्या ह्या ठिकाणी, त्याच्यानंतर बाकीच्या ह्या ठिकाणी. आणि तर सध्या काय झालं आहे की एवढी हीट चव्वेचाळीस पंचेचाळीस आणि ज्या जी ह्युमिडिटी पाहिजे म्हणजे ज्या आर्द्रता पाहिजे याच्यामध्ये ती प्रॉपर नाही आहे, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम येतो आपल्या पक्ष्यांना. ठीक आहे. याच्यामध्ये पक्षी लंगडे होत आहेत, तर पक्ष्यांना सर्दी होते, तर जोरजोराने शिंका देत आहेत, तर करून जोरजोराने श्वास घेण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याच्यामुळं भरपूर कोंबड्यांना त्रास होत आहे. आणि जे नवीन फार्मर आहेत त्यांना तर ह्या गोष्टी काय होत आहेत हे त्यांना समजतच नाही आहे. तर ह्यासाठीच मित्रांनो आपण ह्या अठ्ठावीस तारखेला आपण घेऊन येतो आहे ती ट्रेनिंग आणि ह्या ट्रेनिंगमध्ये आपण प्रॉपर ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी शिकवणार आहेत की उन्हाळ्याचं मॅनेजमेंट कसं करायचं. आता इकडे बघत असाल तर ह्या आपल्या इकडे कोंबड्या इकडे तुम्हाला फिरताना दिसत असतील. ठीक आहे. तर आंब्याची हार्वेस्टिंग आपली झालेली आहे बऱ्यापैकी, काही आंबे आहेत जे हार्वेस्ट करायचे राहिले. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपण सांगाल तर नियोजन करू शकतो. आता काय होते पक्ष्यांना की उन्हाचा भरपूर असा त्रास आणि ज्या ठिकाणी सावली नाही आहे अशा ठिकाणी तर भरपूर असा त्रास आपल्या पक्ष्यांना होत असतो. ठीक आहे. तर हा त्रास होऊ नये, त्याचबरोबर कोंबड्याचं प्रमाण जास्त असेल तर काय होतं की कोंबडे आपल्या कोंबड्यांना खूप त्रास देतात क्रॉसिंगच्या हिशोबाने. तर ह्या सर्व गोष्टी आपल्या इथे होत असतात मित्रांनो. तुम्ही आता हा आपण आणला होता ते हा खूप छोटे होते पण आता खूप चांगल्या क्वालिटीचा असं तयार झाला आहे. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला कुक्कुटपालन करताना काळजी घ्यायची आहे. आता आपण पाणी मारतो, त्याच्यामुळे आता इकडे बघत असाल तर भरपूर असं गवत तयार होतं आहे आणि उन्हामुळे जो काही कोंबड्यांना त्रास होतो, तर इकडे जर त्या कोंबड्यांनी गवत वगैरे खाल्लं तर त्यांना जी पाण्याची मात्रा आहे ती त्यांची मेंटेन होते आणि हीट स्ट्रॉकसारखे जे रोग येतात ते कुठेतरी होत नाहीत. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण अशी काळजी आपल्या कुक्कुटपालनामध्ये घ्यायची आहे. ठीक आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टींचं आता उन्हाळ्याचं, तर आता उन्हाळा संपत आला आहे, आता एक दहा पंधरा दिवसानंतर एक पाऊस जसा स्टार्ट झाला की मग भरपूर असे चॅलेंजेस पुन्हा तयार होतील. म्हणजे सांगायचं झालंच तर चॅलेंजेस हे कंटिन्यू हे चालूच असतात. तर त्याच्यामुळं आपल्याला जर कुक्कुटपालन करायचं असेल तर आपल्याला काही गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. नाहीतर मग नुसतं कोणाला तरी मेसेज करायचा, त्यांनी रिप्लाय दिला तर ठीक, नाही दिला तर मग आपलं भरपूर असं नुकसान होतं. तर आपलं नुकसान होऊ नये ह्यासाठी आपल्याला काहीतरी गोष्टी शिकायच्या आहेत. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन करा तुम्हीसुद्धा. तर इकडे बघत असाल तर मस्त हिरवंगार असं वातावरण आहे, सर्व गोष्टी आहेत, तरीही कोंबड्यांना प्रॉब्लेम येतो का? तर अचानक वाढणारी हीट, अचानक येणारा पाऊस, अचानक येणारं वादळ किंवा अचानक फीड चेंजेस, अचानक पाणी चेंजेस किंवा बऱ्याच गोष्टी असतात, त्या तुम्ही केल्या तर तुम्हाला भरपूर असा प्रॉब्लेम येत असतो. ठीक आहे. तर हे सगळे प्रॉब्लेम्स येऊच नाही आपल्या इथे, ह्यासाठी आपल्याला माहिती घेणं असणं आपल्याला खूप असं गरजेचं आहे. ठीक आहे. तर तुमच्या इथे तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही नक्की आपले Dwit Farmचे व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. ठीक आहे. तर आता तुम्ही बघत असाल तर मोठा जो पॅरेंट्स आहे आपला तो एकदम मस्त आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि ज्या आपल्या तलंग आहेत त्या पण आता अंड्यावर आपल्याला यायला सुरुवात झाली. तर ह्या हिशोबाने आपल्याकडे कुक्कुटपालन करताना आपल्याला खाद्याचं, पाण्याचं प्रॉपर असं नियोजन करणं गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाणी कमी पडू देऊ नका. कमी पाणी कमी पडू दिलं तर शंभर टक्के तुमच्या इथे कोंबड्यांना त्रास होऊ शकतो. इलेक्ट्रोलाइट कंटिन्यू चालू ठेवा रोजच्या रोज, जेणेकरून पक्षाचा बॉडीमध्ये इलेक्ट्रोलाइट कमी व्हायला नको आणि त्या लंगड्या किंवा मग आजारी किंवा मग बाकीच्या कुठल्याही रोगाला ते बळी पडणार नाहीत. ह्या हिशोबाने आपल्याला पूर्ण नियोजन मित्रांनो करायचं आहे. ठीक आहे. तर पाणी तुम्ही प्रॉपर ठेवा, थंडावा होईल या हिशोबाने ठेवा, स्प्रिंकलर लावा. ह्या सर्व गोष्टी तुम्ही करत राहिलात ना तर तुम्हाला आता इथे बघत असाल तर किती जोरजोराने पक्षी हा श्वास घेतोय. ठीक आहे. म्हणजे एवढं सर्व सावली आहे ह्या स इथे बघत असाल आणि थंड पाणीही मारतोय, तरीही पक्षी तुम्ही बघत असाल तर जोरजोराने किती श्वास घेतोय. तर ह्याचं कारणच आहे मित्रांनो की याच्यामध्ये वातावरणामध्ये भरपूर अशी हीट आहे आणि ह्या हीटचा आपल्या पक्ष्यांना खूप असा त्रास होत असतो. आपल्या पक्ष्यांची मॉर्टिलिटी होते, आपल्या पक्ष्यांचं नुकसान होत असतं. तर ह्यासाठीच तुम्ही कमी अँटीबायोटिक वापरा आणि जास्त ग्लुकोज, साखरेचं पाणी किंवा मग इलेक्ट्रोलाइटचा वापर करा, जेणेकरून तुमच्या कोंबड्या ह्या सुस्त होणार नाही, तुमच्या कोंबड्या आजारी होणार नाही आहेत. तर ह्या हिशोबाने जर तुम्ही गोष्टी केल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. ठीक आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.